अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग एकोणीस. अबोली शून्यात नजर लावून तिच्या रूमच्या गॅलरीत बसून होती. गेल्या चार पाच दिवसापासून ती तशीच शांत बसून असायची. आता ताप वगैरे नव्हता, पण तिच्या मनावरच्या जखमा एवढ्या लवकर भरणार नव्हत्याच. काय होते तिचे आयुष्य, ज्याने त्याने आपापल्या सोयीने तिचा वापर केला होता. आता तर तिच्या डोळ्यातील पाणीही आटले होते. अबोली बेबी, थोडं खाऊन घे, अजून विकनेस आहे. आणि अशी शांत शांत किती दिवस राहणार आहेस? कॉलेज पण बुडत आहे ना तुझे. तू पेंटिंग पण करत नाही. पारू मावशी तिच्यासाठी खायला घेऊन आल्या. अबोलीने भकास नजरेने त्यांना पाहिले, पण त्यांचे बोलणे, त्यांच्या डोळ्यातील प्रेम बघून जाणीव झाली. तिचे उद्देश असे कोणाच्या हाताखालची बाहुली बनून राहायचे नाही, तर स्वच्छंद आकाशात उडायचे आहे. आणि असे बसून चालणार नव्हतेच. लहान असतानापासून तिने नेहमीच स्वतःला सावरले होते. हार न मानता स्वतःचा मार्ग तिने निवडले होते. मग आता कशी हार मानणार होती ती? ती हलकेच गालात हसली. तिने मावशीच्या हातातील प्लेट घेतले आणि नाश्ता करू लागली. नेमके काय झाले काय माहीत, खूप कोमेजली पोर या दोन चार दिवसात. आरव बाबा नवरा असून कधी नवऱ्यासारखी तिची काळजी घेत नाही की कधी प्रेमाचे बोल बोलत नाही, तरीही खुश राहण्याचा प्रयत्न करते. देवा, हिला सगळं मिळू दे ज्याची ती हकदार आहे, आणि आरव बाबाला सद्बुद्धी दे. मावशी अबोलीकडे बघत मनोमन देवाला प्रार्थना करू लागल्या. अबोलीचे खाऊन झाले तशी मावशी त्यांच्या कामाला निघून गेल्या, तर अबोली नव्या उमेदीने उठली. डोळ्यात काहीसा निर्धार. आता ती कोणाचा अत्याचार सहन करणार नव्हती. ती फ्रेश झाली आणि कॅनव्हास घेऊन मनात असलेले चित्र ती त्यावर रेखाटू लागली. आरव नुकताच तिच्या रूमच्या दारात उभा राहून तिला बघत होता. काहीसे समाधान होते त्याच्या चेहऱ्यावर. पाच दिवसापासून तिला शांत बघून तो काहीसा गिल्टी फील करत होता. तिला पेंटिंग करताना बघून तो आल्या पावली त्याच्या रूममध्ये निघून गेला. दुसऱ्या दिवशी अबोली सकाळी तयार होऊन खाली आली. तिने किचनमध्ये जात नाश्ता, कॉफी बनवून घेतले आणि थोडंसं खाऊन तिचे सॅक घेऊन ती कॉलेजसाठी निघालीच होती की आरवचा आवाज आला, अबोली. त्याचा आवाज ऐकून ती जागीच थांबली. चेहरा निर्विकार. थोडा वेळ थांब, माझा नाश्ता होतच आला, मी सोडतो तुला कॉलेजमध्ये. नाश्ता करत असलेला आरव तिला बोलला. अबोलीचे इग्नोर करणे कुठेतरी खटकले त्याला. एवढे दिवस रोज त्याचा चहा, नाश्ता, जेवण ती स्वतः बघायची, पण आज तिने नाश्ता तर बनवले, पण सर्व मात्र मावशीने केले. वाईट वाटले त्याला. तो अपेक्षेने तिच्याकडे बघू लागला. तिने मागे वळून त्याला पाहिले.
मी जाईल, माझ्यासाठी तुला त्रास घ्यायची गरज नाही. हातवारे करत बोलून ती तडक बाहेर निघून गेली. आरव सुस्कारा सोडून त्याचा नाश्ता करून ऑफिससाठी निघून गेला. त्याची नजर रोडच्या कडेकडेने फिरत होती. कदाचित अबोली कुठे दिसली तर तो तिला लिफ्ट देईल, पण अबोली त्याला कुठेही दिसली नाही. नाराजीत तो ऑफिसमध्ये निघून गेला. अर्णव अबोलीची नेहमीप्रमाणे गेटवर उभा राहून वाट बघत होता. डोळ्यात तिला बघण्याची अधीरता, चेहऱ्यावर टेन्शन. ती ठीक तर असेल ना? पाच दिवस झाले कॉलेजला आली नाही. तिला कॉन्टॅक्ट कसे करावे तेही कळत नाही. अर्णव अस्वस्थ होत गेटकडे नजर लावून उभा होता. लेक्चरची वेळ होऊनही ती आली नाही बघून तो नाराजीत वळून क्लासच्या दिशेने निघालाच की ती दिसली. तशी इयर टू इयर स्माईल पसरली त्याच्या चेहऱ्यावर. अबोली, तू तू ठीक तर आहेस ना? एवढे दिवस कुठे गेली होती? कॉलेजला का नाही आली? अर्णव तिच्याजवळ धावत जात काळजीने एकावर एक प्रश्न तिला विचारू लागला. एवढ्या वेळची नाराज असलेली ती त्याची काळजी बघून सुखावली. एकमेव तो तिचा मित्र, ज्याला जाणीव होती तिच्या अस्तित्वाची. ओठावर सुंदर हसू फुलले तिच्या. मी मी आता ठीक आहे. बरं नव्हतं म्हणून नाही आले कॉलेजला. अबोली हातवारे करून बोलली तसे अर्णव एकटक तिला बघू लागला. तिच्या डोळ्यातील दुःख पहिलेपेक्षाही अधिक गडद होते, तरीही ती हसत होती. त्याला प्रत्यय आला, ती खूप स्ट्रॉंग आहे, परिस्थितीशी सामना करू शकते. त्याला गर्व वाटले तिचे. मग त्यानेही मुद्दाम विचारले नाही. तिच्या दुःखाचे कारण विचारून तिला कमजोर करायचे नव्हते. पण तिला गरज भासल्यास तो तिच्या पाठीशी सदैव उभा होता. त्याला असे तिच्याकडे एकटक बघताना पाहून तिने काही म्हणून विचारले तसा त्याने नकारात मान हलवली. मग दोघे त्यांच्या क्लासमध्ये निघून गेले. आरव अबोलीच्या कॉलेज गेटसमोर कारमध्ये बसून तिची वाट बघत होता. बॅग सावरत ती गेटमधून बाहेर येताना दिसली, पण तिच्यासोबत अर्णवला बघून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या तर डोळ्यात राग उतरला. आपोआप हाताच्या मुठी स्टेअरिंगवर घट्ट झाल्या. अबोली अर्णवला बाय बोलून बसस्टँडच्या दिशेने निघून गेली, तर आरव तिचा पाठलाग करत बसस्टँडपर्यंत आला.
रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला कार थांबवून एकटक बघत होता तो तिला. पिस्ता colour kurti, cream colour palazzo, जाडसर केसांची वेणी, गळ्यात साधीशी चैन, चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नाही, तरीही दिसायला खूप सुंदर. पाठीवर बुक्स, पेंट, सगळ्या गरजेच्या वस्तूने झालेली जड बॅग सावरत हातातील घड्याळात टाईम बघत होती. चेहऱ्यावर काहीसे वैतागलेले भाव. बस यायला उशीर असावी कदाचित. अतिश्रीमंत घरची मुलगी, अतिश्रीमंत घरची सून, पण राहणीमान साधे, डेली लाईफ स्ट्रगलने भरलेले, तरीही कशाची तरी जिद्द तिला बघून तो अनुभवू शकत होता. त्याला स्वतःचाच राग आला. तिला सुखात ठेवणे त्याच्या हातात होते, मग का तो तिला दुर्लक्षित करत होता? त्याने मनाशी काहीतरी ठरवून कार स्टार्ट केली आणि यू टर्न घेऊन तिच्या बाजूने जाऊ लागला. पण हे काय, एवढ्या वेळची ज्या बसची ती वाट बघत होती ती आरवच्या पहिले अबोलीच्या समोर थांबली आणि अबोली घाईने बसमध्ये चढली. बाकी पॅसेंजरही चढले तसे बस निघून गेली. तर आरव पुढे जाणाऱ्या बसकडे बघतच राहिला. कदाचित हेच त्याचे नशीब होते. अबोलीला कदाचित त्याची गरज पडणार नव्हतीच. तो नाराजीत घरी निघून आला. रात्री आरव डायनिंग रूममध्ये त्याच्या खुर्चीवर बसून होता. मावशी त्याला जेवण वाढू लागल्या. मावशी, अबोलीने जेवण केले? आरव पहिल्यांदा तिच्याविषयी विचारत होता. मावशी आश्चर्याने त्याला बघू लागल्या, पण त्याची नजर किचनच्या दिशेने गढून होती. नाही, तुमचे जेवण झाले की ती करेल. मावशी त्याची प्लेट तयार करत बोलल्या. अबोलीला बोलव नाना, आरव बोलला तसे मावशी किचनमध्ये निघून गेल्या. काही वेळाने अबोली बाहेर आली. ती आरवकडे बघायचे टाळत होती. भीती नाही, पण त्याच्याकडे बघावेसे तिला वाटले नाही. तो तिलाच बघत होता. वाईट वाटले त्याला तिचा निर्विकार चेहरा बघून. काही वर्षापहिलेची तिची प्युअर स्माईल आठवली तेव्हा रोज त्याच्यासाठी तिच्या चेहऱ्यावर स्माईल असायची, पण त्यानेच तिची स्माईल हिरावून घेतली होती. बस. भानावर येत आरव बोलला तशी तिने चमकून त्याला पाहिले. मी थोड्या वेळाने जेवण करेन, अबोली हातवारे करत बोलली. त्याच्याकडे बघायचे ती टाळत होती. अबोल व्यक्ती बोलताना नेहमी समोरच्या व्यक्तीचे एक्सप्रेशन बघत असतात. नेहमी समोरच्यांशी आय कॉन्टॅक्ट ठेवूनच त्यांचे संभाषण सुरू असते. पण आरवच्या बाबतीत अबोलीला ते गरजेचे वाटले नाही. त्याने सुस्कारा सोडले.
मी तुला सांगत आहे, त्यामुळे गप्प जेवायला बस, तो आवाजात जबर ठेवून बोलला. तशी अबोली गोंधळून त्याला बघू लागली. पहिल्यांदाच असे काहीतरी अनुभवत होती ती. तिने ओढेवेढे न घेता त्याच्या समोरची खुर्ची ओढून बसली. तिने स्वतःसाठी वाढून घेतले. मग दोघे त्यांचे जेवण करू लागले. मावशी समाधानाने दोघांना बघत होत्या. कदाचित अबोलीचा वनवास संपला असे त्यांना वाटून त्यांनी देवाला हात जोडले. पण खरंच असे होते का की नियती परत एकदा तिचे चक्र फिरवणार होती? असेच काही दिवस निघून गेले. आरव प्रयत्न करत होता तिच्यासोबत बोलण्याचा. आता हळूहळू तीही थोडी थोडी बोलायला लागली होती. किती दिवस राग धरून ठेवणार होती ती? शेवटी लग्न झाले होते दोघांचे. मनात असूनही त्यांचे नाते ती नाकारू शकत नव्हती. तोही छोट्या छोट्या गोष्टीतून तिच्याविषयी काळजी दाखवू लागला. सकाळी अबोलीला उठायला जरा उशीर झाला. तिने घाईने खाली येत किचनमध्ये नाश्त्याची तयारी घेतली. आरव त्याच्या नेहमीच्या वेळेवर खाली आला तसे तिने आरवच्या पुढ्यात त्याची प्लेट ठेवली आणि तीही तिचा नाश्ता करू लागली की एक लाडीक स्वर कानावर पडला. बेबी. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.